Gondia जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुका येथील तिडका गावात शेतीचे काम सुरू असताना शेतावरील ट्रॅक्टर मजुराच्या अंगावर पलटी झाल्याने मजुराचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. सध्या पाऊस पडल्याने शेतीच्या कामाला वेग आले असून अनेक शेतकरी आपल्या बांधावर धान पिकाची रोवणी करण्याकरिता काम करत आहेत. त्यातच अशी घटना घडल्याने तिडका गावातील शेतकऱ्यांनी या कामगाराविषयी दुःख व्यक्त केलं आहे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. पुरुषोत्तम भाऊ, थोडं दूर हो, अगं तू दूर हो, दूर हो तू. दूर हो, दूर हो, तू दूर हो, दूर हो.
हॅलो. हो, येतो ना, थांब ना. हा, येतो येतो, थांब. ठेव ठेव ठेव, येऊन राहिलो. हो हो हो, निघालो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.